नमस्कार. स्वतःच्या जीवापेक्षा जीव लावणाऱ्याला महत्त्व देऊन तो जीव गमावलेल्या रोमिओ ज्युलिएटपासून ते आज जातीच्या उतरंडीत अडकलेलं प्रेम सोडवू न शकल्यामुळे जीवाची होळी केलेल्या आभासी जगातल्या आर्ची आणि परशाची ही गोष्ट. राधे रंग तुझा गोरा सांग कशाने रापला, सावळ्याच्या मिठीमध्ये रंग सावळा लागला या ओळींप्रमाणे कृष्णाच्या मिठीत विरघळून गेलेली राधा बघणाऱ्या अनयपासून ते आज मैं तेनू फिर मिलांगी या अमृताने दाखवलेल्या आशेवर निसंदेह विश्वास ठेवणाऱ्या आणि अगदी एकाच महिन्यापूर्वी त्याच विश्वासासोबत प्राण सोडणाऱ्या इम्रोजची ही गोष्ट. या गोष्टी जरी प्रेमाच्या असल्या तरी प्रेम फक्त गोष्टीपुरतं नाहीये. प्रेम लढायला शिकवतं, झगडायला शिकवतं, शून्यातनं विश्व आणि विश्वातनं शून्य मोजायला शिकवतं. तर हेच प्रेम व्यवहारी जगात, वेगाच्या जगात, धावणाऱ्या जगात कुणासाठी तरी थांबायला शिकवतं. आणि म्हणून कवी म्हणतो की प्रेम सब्र है सौदा नहीं, इसलिए हर किसी से होता नहीं. आणि म्हणून इसी सब्र के साथ कोड क्रमांक 118 विषय म्हणतीये प्रेम सब्र है सौदा नहीं. मित्रांनो, कवीने आणि आज संयोजकांनी विषयामध्ये सब्र आणि सौदा, वाट पाहणं आणि व्यवहार करणं असे दोन विरोधाभासी टोकं वापरले असले ना तरी लक्षात घ्या, ही प्रेमाचीच दोन टोकं आहेत. कारण आजचा काळ हा personal is political and hence love is political या सूत्राचा काळ आहे. आणि त्यामुळे प्रेमाचा व्यवहार करणं हे भावनिक पातळीवरती कितीही अव्यवहार्य वाटत असलं तरी ते आजच्या काळाचं सत्य आहे. म्हणजे किंडलवरती स्वाईप राईट करून आयुष्यभराचा जोडीदार निवडणाऱ्या आमच्या पिढीला कठीण स्वयंवरातनं सीतेशी नाळ जोडलेल्या रामाची गोष्ट कळणार कुठे? काही महिन्यांपुरतं नात्याला सिच्युएशनशिप असं नाव देऊन ते नातं संपवणाऱ्या आमच्या पिढीला असंख्य पिढ्यांसाठी क्रांतीज्योत ठरलेल्या ज्योतिबा सावित्रीच्या नात्याची मज्जा कळणार कुठे? TTMM, तुझं तू माझं मी, हे केवळ आर्थिक नाही तर भावनिक व्यवहारांमध्येही लागू करणाऱ्या आमच्या काळाला साद घालशील तेव्हाच येईन, जितकं मागशील तितकंच देईन, दिल्यानंतर तुझ्यामधल्या सावलीसारखी निघून जाईन, ही कुसुमाग्रजांनी सांगितलेली धीराची व्याख्या जुनी वाटतीये, कालबाह्य वाटतीये. थांबणं म्हणजे वेळ घालवणं वाटतंय, वाट पाहणं म्हणजे वाट लावणं वाटतंय. प्रेम आता फक्त प्रोफाईल फोटोच्या चौकटीपुरतं मर्यादित राहिलंय आणि नातं म्हणजे दोन मेंदूंनी केलेला व्यवहार बनून राहिलंय. आणि म्हणून अधोरेखण्याची गरज पडतीये की प्रेम सब्र है सौदा नहीं.
मित्रांनो, एकीकडे प्रेम सब्र है सौदा नाही असं म्हणणारा, प्रेमाला एक नाजूक किनार देणारा, त्याला व्यवहारांच्या गुंत्यात न अडकवता भावनिक वळण देणाराही आपलाच समाज आहे. तर दुसरीकडे प्रेम हे केवळ स्त्री आणि पुरुषांमध्ये असावं हे ठरवणारा आणि त्यातनं समलैंगिक विवाहांना नाकारून प्रेमाचा सौदा करणाराही आपलाच समाज आहे. मग अशा समाजाला पाडगावकरांच्या शब्दात जरा बदल करून त्यानं प्रेम केलं, तिनं प्रेम केलं किंवा त्यांनी प्रेम केलं, मला सांगा त्यात तुमचं काय गेलं असा प्रश्न निक्षून विचारण्याची गरज आहे. आणि म्हणून प्रेम सब्र है सौदा नाही असं म्हणत असताना कोणाचं प्रेम सब्र आणि कोणाचा प्रेम सौदा हे ठरवण्याचा मालकी हक्क आपण आपल्याकडे ठेवता कामा नये. मित्रांनो, सब्र हे प्रेमाचं सर्वोच्च टोक म्हणून आपण मान्य केलं, वाट पाहण्यातली अस्सलता मान्य केली, वासना खींचती है पर प्रेम प्रतीक्षा करता है हे ओशोने सांगितलेलं वाक्य प्रमाण मानलं तरी मला असं वाटतं की तो सब्र, ते वाट पाहणं हे जर स्वनिवडीचं नसेल आणि इतर काही तरणोपाय नाही म्हणून वाट पाहावी लागत असेल तर मित्रांनो हे प्रेम नाहीये, हे शोषण आहे. म्हणजे वर्षानुवर्षांपासून नवऱ्याकडनं शारीरिक, लैंगिक, मानसिक हिंसा सहन करत आलेली एखादी बाई केवळ नवरा बदलेल, नातं बदलेल, संसार फुलेल या आशेवर वाट बघत बसली असेल तर ते वाट बघणं म्हणजे प्रेम का? आकर्षण, ओढ, काळजी यातलं काहीच नात्यात उरलेलं नसताना केवळ सामाजिक, कौटुंबिक बंधनांमुळे नात्यात अडकलेल्या माणसांचा सब्र म्हणजे प्रेम का? तर याचं उत्तर नाही आहे. आणि म्हणून आपल्याला आता प्रेम आणि शोषण यातली रेष ओळखण्याची गरज आहे. कारण इम्रोजचा सब्र त्याने निवडला होता, अनयचं वाट पाहणं त्याने स्वीकारलं होतं आणि म्हणून ते प्रेम होतं. पण हाच सब्र जर लादला जाणार असेल, त्याची सक्ती केली जाणार असेल तर याहून घातक दुसरं काहीही नाही. आणि मित्रांनो, शेवटी काय तर प्रेमामध्ये माणसातलं मूल जिवंत ठेवण्याची ताकद असते. आणि म्हणूनच अब्बास तबीश म्हणतात की टूट जाने में खिलौनों की तरह होता है, आदमी इश्क में बच्चों की तरह होता है. मग माणसाला आणखी मूल बनवणारं आणि अगदी त्याच वेळेस अशक्य बळ मनगटामध्ये देणारं प्रेम आपण जपूया, ते सौद्याने नाही तर सब्राच्या मार्गाने जपूया असा आशावाद व्यक्त करते. आणि जाताना इतकंच की वो मोहब्बत पे पहरा लगाएंगे साथी, हम प्रेम करेंगे, हम प्रेम करेंगे. आभार.